कर चुकवून आणलेली 8 कोटी 43 लाखांची सुपारी तंबाखू जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. कर चुकवून आणलेली 8 कोटी 43 लाखांची सुपारी तंबाखू जप्त. स्थानिक गुन्हा शाखेची अहिल्यानगरमध्ये धडक कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेत स्थानिक गुन्हा शाखेने आणखी एक मोठी कारवाई केली आहे. राहुरी तालुक्यात चिंचोली शिवारातील चौधरी पॅलेसजवळ सापळा रचून पोलिसांनी तब्बल 8,43,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत हरियाणा, राजस्थान व महाराष्ट्रातील 10 ट्रक चालक ताब्यात घेण्यात आले असून काही आरोपी फरार आहेत. गुप्त माहितीवरून कारवाई. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे कर्नाटकातून कर चुकवून आणलेली सडलेली लाल सुपारी व तंबाखू गुजरातमध्ये गुटखा निर्मितीसाठी अवैधरित्या वाहतूक केली जात आहे. 2,05,950 किलो लाल सुपारी, किंमत 6,17,85,000. 7,800 किलो तंबाखू, किंमत 15,60,000. 93 वाहने, किंमत 2 कोटी 10 लाख. एकूण जप्ती 8,43,45,000. ताब्यात घेण्यात आलेल्या चालकांकडे कोणतीही ई बिले किंवा वैध परवानगी आढळली नाही. उलट हस्तलिखित बनावट बिले सापडली असून त्यावर दिल्ली पत्ता नमूद करण्यात आला होता. चौकशीतील हा माल कर्नाटक येथील मोहम्मद अक्रम यांचा असल्याचे आणि तो गुजरातमध्ये गुटखा उत्पादनासाठी पाठवला जात असल्याचे समोर आले. जप्त केलेला मुद्देमाल वस्तू व सेवा कर विभाग अहिल्यानगर यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेच्या अधिकारी व अंमलदारच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
जी सर. राहुरीमध्ये कारवाई करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात नेमकी कशी कारवाई, काय काय?
अहिल्यानगर LCB कडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती राहुरी या ठिकाणी 13 ट्रक जे आहेत हे थांबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 12 ट्रकमध्ये सुपारी आहे आणि एका ट्रकमध्ये तंबाखू आहे. हे जे ट्रक आहेत हे कर्नाटकवरून आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आहे. या ट्रकचे जे ड्रायव्हर्स आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती आणि त्यांना प्रॉपर सांगता आलेलं नव्हतं. मग ते ट्रक सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं एक्सप्लेनेशन किंवा जस्टिफिकेशन बोलवलेलं आहे. त्याचबरोबर इतर ज्या एजन्सीज आहेत ज्यांचा रोल आहे, सेंट्रल GST आहे आणि FDI आहे, यांना पण आपण कल्पना दिलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव, पाथर्डी, नेवासा आणि अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मावा बनवण्याचे काही म्हणजे युनिट्स होते, कारखाने होते, जे मागच्या 2-3 महिन्यामध्ये उद्ध्वस्त केलेले आहेत. तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती सुपारी जी आहे, सुपारी आणि तंबाखू जी आहे हे मावा बनवण्यासाठी येत असते. तर हा जो माल आहे तर तो मावा बनवण्यासाठी आलेला आहे अशा पद्धतीची जी आहे धारणा आहे. म्हणून हा एवढे ट्रक जे आहेत तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलिसांनी जप्त करून ठेवलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस देण्यात आलेली आहे. तर हा माल जो आहे तर तो एकंदरीत जो सुपारी जी आहे तर ती साधारणतः 2 लाख किलो आहे, म्हणजे 200 टन आहे आणि त्याची किंमत आहे 6 करोड 17 लाख रुपये. त्याचबरोबर एक ट्रक जो तंबाखू आहे त्याची किंमत आहे 15 लाख रुपये. अशी टोटल 8 करोड 43 लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो सध्या जप्त करण्यात आलेला आहे.
सर, हा माल कुठून कुठे चाललं होतं, यामध्ये किती आरोपींना अटक?
माल जो आहे हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकवरून दिल्लीला चाललेला होता. त्याचं व्हेरिफिकेशन आपण करतो
यामध्ये गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही, कशी प्रकारचं प्रोसेस असेल?
आहोत. एन्क्वायरी चालू आहे, पुढील आम्ही कारवाई लवकरच करू.
यात कुणाला ताब्यात घेण्यात आलं?
नाही.
Sir, Hindi short.
हां.